नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. हे नवीन वर्ष 2025 तुम्हाला सुख समृद्धीचे व आरोग्य संपन्न जावो ही सदिच्छा व्यक्त करून मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. सध्या परिस्थिती पाहता एक कर्नाटकच्या साईडला स्थानिक वातावरण बनून पावसाची निर्मिती होताना दिसत आहे. त्यामुळे उंचावरचे ढग जे आहेत ते आज सांगली, सोलापूर म्हणजे कोल्हापूर साईडला ह्या साईडला दिसून आले. साधारण हैदराबादच्या या बाजूला पावसाचे ढग होते, पण 24 तासामध्ये याची कुठल्या पावसाची शक्यता हे मॉडेल काही दर्शवत नाही. पण कोरडं हवामान आहे आणि कोरडं हवामान असल्यामुळे थंडीचं वातावरण आता होत जाणार आहे. साधारण कोणत्याच भागात ढगाळ हवामान ही परिस्थिती दाखवत नाही, पण स्थानिक वातावरण बनवून जे हैदराबाद आणि कर्नाटकच्या काही भागातून जे वातावरण तयार होतं त्यामुळे उंचावरचे ढग येण्याची शक्यता वाटत आहे. सध्याला परिस्थिती पाहता कोरडे जे वारे आहेत उत्तरेकडून, उत्तर ईशान्येकडून जे कोरडे वारे आहेत सध्या सक्रिय आहेत. ते जमिनीलगतचे साधारण एक 100-200 मीटरच्या आसपास कोरडे वारे सक्रिय दिसून येत आहेत आणि या वाऱ्यामुळे थंडीचा कडाका वाढणार आहे. दुपारी उष्णता पण वाढताना दिसत आहे, पण थंडीचा कडाका रात्रीतून वाढायला सुरुवात होणार आहे. तसेच उंचावरचे जे वारे आहेत जिथे ढग साठतात किंवा जमा होतात त्या भागाचे जर विचार करायला गेला तर उंचावरचे वारे ही चक्राकार स्थिती स्वरूपात फिरत असताना दिसत आहेत. साधारण मुंबई साईडला मुंबई गोवाच्या भागातून एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या मार्गातून जे चक्राकार स्थितीचे वारे जे आहेत ते आपल्या संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातून जाताना दिसत आहेत. कच्छ म्हणजे गुजरात साईडहून ईशान्य दिशेला ती सरकताना दिसत आहेत आणि इकडे सांगली, सोलापूर म्हणजे महाराष्ट्रात वाऱ्याचा वेग साधारण वरच्या भागातून वाढलेला दिसून येतो, उंचावरती वाढलेला दिसून येतो आहे. आणि बेळगाव आणि ज्या हैदराबाद ह्या भागातून समुद्रातून वारे, बाष्पयुक्त वारे येत असल्यामुळे त्या साईडला ढग निर्माण होण्याची शक्यता दाट बनते, म्हणजे ढगाळ हवामान होण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहता बेळगावच्या म्हणजे कर्नाटकच्या उत्तर दक्षिण मध्य दक्षिण भागातून ढगाळ हवामान परिस्थिती जाणवत आहे. तसे वाऱ्यांचा प्रभावसुद्धा समुद्रातून येत असल्यामुळे बाष्पयुक्त वारे येत असल्यामुळे ढगांची परिस्थिती निर्माण म्हणजे ढगाळ हवामान होण्याची शक्यता वाटत आहे.
हुबळी, बळ्ळारी ह्या भागातून उंचावरचे ढग दिसत आहेत आणि पावसाचे ढग आहेत ते विजयवाडा ह्या भागातूनच दिसत आहे, म्हणजे दक्षिण पूर्व भागातून दिसत आहेत. साधारण उद्या पण सांगलीपर्यंत, सोलापूर, कोल्हापूर ह्या दिशेला गोव्यापर्यंत उंचावरचे ढग येण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत पाहता दक्षिणेकडून पावसाळी वातावरण हळूहळू निर्माण होताना दिसत आहे. विजयवाडा, नांदेड म्हणजे ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यतासुद्धा हे मॉडेल सांगत आहे. तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान साधारणतः रात्रीतून लातूर म्हणा, अकलूज, सातारा ह्या भागातून 16-17 सेल्सिअस आहे. सांगली आणि सोलापूर ह्या भागातून 18-19 सेल्सिअस राहणार आहे. उर्वरित पश्चिम भागातून घाट परिसरातून सुद्धा 15-16 सेल्सिअस तापमान राहणार आहे. नाशिक ते पुणे पट्ट्यातसुद्धा 16-17 सेल्सिअस तापमान राहणार आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 16-17 सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि इकडे गोंदिया, नागपूर, चंद्रपूर ह्या भागात मात्र तापमान उतरणार आहे. गोंदिया परिसरात 10-11 सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि 12-13 सेल्सिअस नागपूर परिसरातून राहणार आहे. चंद्रपूरला 13-14 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, जळगाव, लोणार, पुसद ह्या भागातून पाहायला गेलं तर 14 ते 17 सेल्सिअसपर्यंत तापमान म्हणजे 16 सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. दिवसाचं वातावरण जर पाहायला गेलं तर नंदुरबार म्हणजे उत्तर भागातून 27-28 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि इकडे सांगली म्हणजे सोलापूर, अकलूज ह्या भागातून पाहायला गेलं तर तापमान वाढ दिसून येते. सोलापूरला साधारण 31 सेल्सिअस तापमानाची नोंद आहे. पुण्याला पण 31 सेल्सिअस तापमानाची नोंद व्हायची शक्यता आहे. सांगलीला सुद्धा 31 सेल्सिअस तापमान व्हायची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत दक्षिण भाग पाहायला गेलं तर 29 ते 31 सेल्सिअस आणि उत्तर भाग पाहायला गेलं तर 28 ते 29 सेल्सिअस तापमान उत्तर भागातून आहे. अमरावतीला तेवढं जरा जास्त तापमान दाखवत आहे. अकोला, अमरावतीला 30 सेल्सिअस असं तापमानाची नोंद होणार आहे. हे जे लोणार, हे पुसाड ह्या भागातून 30 सेंटीग्रेड तापमान जे आहे ते साधारण इकडे पूर्व बाजूला ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होते, त्यातून वाढणार. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.